कायदा हातात घेणाऱ्यांना सोडणार नाही, अजित पवारांचा जरांगे पाटलांना इशारा. मराठ्यांविरोधात बोलाल तर तुमचं राजकीय करिअर बाद व्हायला वेळ लागणार नाही, जरांगेंचा पलटवार. मराठा विरुद्ध ओबीसी वाद घडवला जात असून जाती जातींमध्ये वाद घडवण्यामागे कुणीतरी मास्टरमाइंड, राज ठाकरेंचं वक्तव्य. वय झालं की थांबायचं असतं, काही जण 84 वय झालं तरी थांबायला तयार नाहीत, अजित पवारांचा शरद पवारांना खोचक टोला. तर बापाला रिटायर करायचं नसतं, आव्हाडांचं उत्तर. येत्या 2 ते 3 दिवसात शिवसेना आमदार अपात्रतेचा निकाल लागण्याची शक्यता. निकालापूर्वी राहुल नार्वेकरांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट, दोघांमध्ये 45 मिनिटं खलबत. नार्वेकर आजारी पडले हा भूकंप आहे, 10 तारखेला निकाल लागेल, संजय राऊतांचा दावा. तर राऊतांना भडकाऊ बोलण्याची सवय, पुढची 30 वर्ष स्वप्नच पहा, उदय सामंत आणि शंभूराज देसाईंचा पलटवार. आणि एकमेकांना मान द्या तेव्हा तुम्हाला मान मिळेल, दाक्षिणात्य कलाकारांचा संदर्भ देत राज ठाकरेंचा मराठी कलाकारांना सल्ला.